राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पंचनामे करून प्रस्ताव वरिष्ठ स्तरावर पाठवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती कृषीमंत्री यांनी दिली. नमस्कार, मी सुरेश गायकवाड आणि तुम्ही पाहता ट्रू अपडेट मराठी. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी पिकाचे अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. राज्याचे कृषीमंत्री भरणे <coughs> यांनी नुकसान भरपाईच्या प्रक्रियेसंदर्भात महत्त्वाची माहिती दिली असून बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर दिवाळीपूर्वी मदत जमा करण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचे संकेत कृषीमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे राज्यातील तब्बल एकोणतीस जिल्ह्यामधील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक उद्ध्वस्त झाले आहे, तर काही ठिकाणी जमिनी खरडून गेल्या. शासकीय आकडेवारीनुसार या एकोणतीस जिल्ह्यामधील जवळपास एकोणतीस लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात सापडला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने निकषानुसार मदत जाहीर केली आहे. ही मदत दोन हेक्टरच्या मर्यादित दिली जाणार असून पिकाच्या प्रकारानुसार तिचे दर निश्चित करण्यात आले आहेत. कोरडवाहू शेतीसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, जिरायती पिके तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर आणि बागायती पिकेसाठी सतरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर. या दरानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. बाधित झालेल्या सर्व एकोणतीस जिल्ह्यामध्ये तलाठी आणि कृषी विभागामार्फत पंचनामे करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. हा सर्व डेटा आणि नुकसानीचे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांमार्फत विभागी विभागीय आयुक्तांकडे आणि तेथून राज्य, केंद्र व सरकारकडे निधीच्या तरतुदीसाठी पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही पर ही प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निधी उपलब्ध होत असते त्यांचे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण केले जाईल. मागील वर्षी शासनाने विशेष बाब म्हणून नुकसान भरपाईची मर्यादा दोन हेक्टरवरून तीन हेक्टरवर केली होती. मात्र यंदा एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंतच्या नुकसानीचीच भरपाई मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांची जनावरे वाहून गेली आहेत किंवा घरात व्यक्तीचा मृत्यू झाला आहे त्यांच्यासाठी मदतीचे निकष वेगळे असतील. मात्र शेती पिकांच्या नुकसानीसाठी सांगितल्याप्रमाणे मदत दिली जाईल. एकंदरीत शासनाने नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू केली असली तरी प्रशासकीय पातळीवरील कार्यवाही पूर्ण होऊन निधी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी काही कालावधी लागण्याची शक्यता आहे. नमस्कार, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.